धारणी शहरात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची संबंधित अधिकारी ऐसी तैसी करीत असल्याचे दिसून येत आहे. आर्थिक मलाईकरिता अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने धारणी शहरातील एकही रस्त्याचे नियमित बांधकाम झाले नसल्याचे उघड झाले आहे. अशातच कंत्राटदारसह अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर आता धारणी शहरात प्रश्न निर्माण होत आहे. देशाचे पंतप्रधानांच्या नावाने प्रधानमंत्री ग्राम सडक योजनासह अनेक कल्याणकारी योजनेचा देशात प्रारंभ करण्यात आला. ही ग्राम सडक योजना मेळघाटातील धारणी तालुक्यात सुरू असताना मात्र या तालुक्यात अनेक ठिकाणी अनियमितता सुरू असल्याचे उघड झाले आहे. कुसुमकोट बुजुर्ग ते कालपी रोडचे बांधकाम झाले असताना पहिल्याच पावसात येथील पूल 2 ते 3 फूट दबला गेला. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत येथील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने धारणी तालुक्यातील एकही मार्ग नियमितपणे व नियमानुसार बांधण्यात आला नाही. मेळघाटातील सर्व बांधकामाचे पहिल्याच पावसाने पोलखोल केली आहे. कुसुमकोट खुर्द ते कुसुमकोट बुजुर्ग मार्गे कालपी या रस्त्यावर बांधण्यात आलेल्या पूल रपटेची पोलखोल करण्यात आली आहे. कुसुमकोट कालपीच्या मधात असलेला पूल हा दोन्ही साईडने 2 ते 3 फूट खाली दबला असून अशीच अनियमितता राहिली तर मेलघाटचा विकास कोसोदूर राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित ठेकेदाराने कुसुमकोट बुजुर्ग ते कुसुमकोट खुर्द या मार्गाचे बांधकाम केले होते. मात्र 2 महिन्यात या रस्त्याची ऐसीतैसी झाल्याचे स्पष्ट झाले. याच मार्गावर इंग्लिश स्कूल आहे. त्या इंग्लिश शाळा असताना विद्यार्थीसह नागरिकांना जाणे येण्यास अडथळा निर्माण होत आहे. मेळघाटात प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी अमरावती मुख्यालय बसून धारणी कामाकडे लक्ष देत नसून सर्व कामे कागदावरच ऑल is वेल दाखवत असल्याचा दिखावा करीत आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीला आता जोर धरत आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी व विभागीय आयुक्त यांनी लक्ष देण्याची गरज आहे. संबंधित प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकारी मेळघाटातील रस्त्यावर लक्ष देत नसल्याचे स्पष्ट होत आहे.